हे करा का तुम्ही जरा आमच्यावर उपकार करा, आमच्या badlapur वाल्यांवर, का लाईट जरा कमी घालवा.
तुमची लेखी द्याल का आम्हाला?
तुमचा आम्ही आहे ना सत्कार करतो साहेब, मस्त तुम्ही जास्त वेळा लाईट घालवत.
अगदी अगदी सुंदर का?
तुमचे तुमचं काय काम करायचं असेल ना, भले दोन चार दिवस एकदाच लाईट घालवा तुम्ही आणि डायरेक्ट काम करून टाका तुमचा. त्यांना विचारलं साहेब लाईट गेले, कापडणे साहेबांच्या एरियात बंद घेतलाय. कापडणे साहेब, अरे ते कापडणेचं काय करू आम्ही, लोणचं घालू का काय?
तो झेपत नाहीये, तुम्हाला नाही, लोकांना त्रास आहे.
तुम्हाला कोणी फोन नाही करत, आम्हाला एवढा त्रास देतो ना लोक, तुम्हाला नाही माहिती.
गेल्या काही दिवसांपासून बदलापुरात विजेचा खेळखंडोबा सुरू असून त्याविरोधात भाजपनं आक्रमक पवित्रा घेतलाय. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी महावितरणच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढत अधिकाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी काढली. इतकंच नाही तर निष्क्रिय अधिकाऱ्यांना शाल घालून गांधीगिरीच्या मार्गानं त्यांचा सत्कारही केला.
साहेब मी काय होतो, एक असं तरी करा, नाही तर त्यांचा एरिया सेपरेट करा, आमचा एरिया सेपरेट करा.
हो कापडणे साहेब, ऐका, उदाहरण तुम्ही
यांच्या कधी पण विचारला ना फोन करून, बावीसकर साहेब होते, आता हे नवीन साहेब आले, त्यांना विचारलं साहेब लाईट गेले, कापडणे साहेबांच्या एरियात बंद घेतलाय. कापडणे साहेब, अरे ते कापडणेचं काय करू आम्ही, लोणचं घालू का काय?
तुम्ही यांच्या यांना जेसीबीचा पोल उचलायला सांगितलं का?
नाही, त्यांना काय दोन चार दिवस एकदाच बंद द्या बोला, काय करायचे ते करा.
रमेश, ए रमेश, ए जेसीबी तरी पोल तुला उचलायला सांगितलं कोणी?
यांनी विचारा
याने
कोण आहेत ते? तुमचे बिगारी आहेत का?
ना त्यांना.
तुमचे कामगार आहेत ते?
मा
काय म्हणजे तुम्ही काय सांगितलं त्यांना? त्यांचा पोल उचला तुम्ही म्हणजे
अरे तुझी ड्युटी काय
अरे मीच
हे कोण ते?
मग?
मीच साईडला करून घेतला सगळा पोल मी,
एमएससीबी बिल कशावर काढते रे?
मग तुम्ही कोण आहात?
जेव्हा गार्डनचा पोल पडला तेव्हा.
हे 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 तुमचे आहेत का?
हे बिल कशावर काढता रे तुम्ही मग?
अरे शेठ जेसीबी माझा लावला, माणसं माझी लावली, लेबर सगळे माझे लावले.
अहो, तुम्हाला एक एरिया सांभाळता येत नाही.
फक्त त्यांना विचारा, त्यांना माहिती आहे. फक्त एक माणूस वायरी कटिंग करायला तिथं फक्त बंद द्यायला. तुमच्या तुमचं काय काम करायचं असेल ना, भले दोन चार दिवस एकदाच लाईट घालवा तुम्ही आणि डायरेक्ट काम करून टाका तुमचा.
प्रत्येक शुक्रवारी लाईट घालवतो.
एक दिवसात ना दहा बारा वेळा.
हो, झेपत नाही साहेब, तुमच्या लोकांना.
अहो साहेब त्रास आम्हाला होतो, तुम्हाला कोणी फोन नाही करत, आम्हाला एवढा त्रास देतो ना लोक, तुम्हाला नाही माहिती.
हो, झेपत नाहीये, तुम्हाला नाही, लोकांना त्रास आहे.
नाही नाही, बसू दे.
बदलापुरात गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं वीज पुरवठा खंडित होतोय. तसंच वीज ग्राहकांना महावितरणच्या कर्मचाऱ्यांकडून टीओडी मीटरची सक्तीही करण्यात येते. याबाबत वारंवार नागरिकांच्या तक्रारी येत असल्यामुळं भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी खरवई येथील महावितरण कार्यालय गाठलं आणि अधिकाऱ्यांना कडक शब्दात जाब विचारला. एवढ्यावरच न थांबता अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेबद्दल शाल देऊन गांधीगिरी पद्धतीनं त्यांचा सत्कारही करण्यात आला. येत्या आठ दिवसात महावितरणच्या अधिकाऱ्यांनी योग्य तो तोडगा न काढल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. या मोर्चावेळी भाजपचे गटनेते राजन घोरपडे, भाजप पश्चिमचे शहराध्यक्ष रमेश सोळसे, भाजपचे ठाणे जिल्हा महामंत्री संभाजी शिंदे, माजी शहराध्यक्ष शरद तेली, माजी नगरसेवक राजेश शर्मा, अविनाश भोपी आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
शहरातील वीज वितरण कंपनी, महावितरण कंपनी याचा अनागोंदी कारभार, सातत्याने जाणारा लाईट वीज पुरवठा होणारा खंडित, यामुळं बदलापूरचे नागरिक अतिशय संतप्त झालेले आहेत. या शहराचा पावसाळ्यापूर्वी जो काही कंडक्टर असतील, ट्रान्सफॉर्मर असतील, विद्युत रोहित्र असतील, यांचा जो मेंटेनन्स करायला पाहिजे होता तो केलेला नाही आहे. बरं, कुठेही न सांगता डायरेक्ट वीज कनेक्शन कापतात. टी ओ डीचे मीटर जे लावलेले आहेत, या टी ओ डीच्या मीटरला तीन पटीने बिल जास्त येत आहे सध्या. आणि नागरिक, ज्या नागरिकांना दीड हजार बिल येत होतं त्यांना साडेचार हजार बिल येतं, ज्यांना तीन हजार येत होतं त्यांना नऊ हजार बिल येतं. आणि ह्या अचानक वाढलेल्या बिलाचं नागरिकांवरती प्रचंड ताण येत आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की आपण हे टी ओ डीचे मीटर जिथे जिथे लावलेले आहेत ते टी ओ डीचे मीटर नागरिकांना त्यांच्या बिलाचं शहानिशा केल्याशिवाय, विश्वासात घेतल्याशिवाय कुठेही ते वीज मीटर कापू नये किंवा कुठेही डिस्कनेक्ट करू नये, असं आम्ही आज त्यांना वॉर्निंग दिलेली आहे, सक्त वॉर्निंग. आणि आठ दिवसाची वॉर्निंग दिलेली आहे. जर काय आठ दिवसामध्ये या दोन्ही शहरातील दोन्ही बाजूची यंत्रणा जर काही नीट झाली नाही तर या ठिकाणी मोठं आंदोलन केलं जाईल भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, अशी आज या ठिकाणी आम्ही वॉर्निंग दिलेली आहे.
पूर्वेला वारंवार सकाळी उठताना आम्हाला फोन येतो, साहेब लाईट का गेली? त्यामुळे आम्हाला नाहक हा या पब्लिकला त्रास होतो, वारंवार जाते. आणि आम्ही फोन केला का सांगतात या दुसऱ्या एरियाचा त्रास आहे, कापडणे साहेबांच्या एरियात गेले, इकडे गेले. मग मी सांग आम्ही त्यांना भेटायला आलो आणि त्यांना सांगितलं जे काही तुमचं काम असेल ते तुम्ही भले एक काय दोन दिवस लाईट बंद करा आणि ते करून घ्या, पण आम्हाला हा जो रोजचा त्रास आहे, कारण का आम्हाला त्रास होतो, ह्यांना त्रास नाही. ह्यांना आज प्रत्येक जो सामान्य माणूस आहे तो हा भेटायला येत नाही. सामान्य माणूस हा आम्हाला प्रत्येक वेळी फोन करत असतो, आमच्या संपर्कात असतो आणि त्या सामान्य नागरिकाला पाण्याचा दोन दिवस, काल तर आमच्या badlapur पूर्वेला पाणीच आलं नाही आहे, तर त्यांना पाणी M S C B water सप्लायवाल्यांना आम्ही विचारलं पाणी का नाही आलं, तर ते आम्हाला सांगतात का लाईट नव्हती. तर मग लाई मेंटेनन्स लाईटचा हे मेंटेनन्स यांचा वारंवार झाडांची छाटणी बिटणी ही पावसाळ्याच्या आधी व्हायला पाहिजे होती, ती केलेली नाही, त्याच्यामुळे हा आम्हाला त्रास होतोय.
माझी badlapur शहरातल्या तमाम नागरिकांना विनंती आहे की ज्या ज्या लोकांनी हे टी ओ डी मीटर बसवलेले आहेत आणि ज्यांच्या ज्यांच्या बिलामध्ये तफावत आलेली आहे अशा लोकांनी तातडीने त्या परिसरातले लोकप्रतिनिधी असतील, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील, यांच्याशी संपर्क साधा. आपण त्या बाबतीमध्ये तुमचं डिस्कनेक्शन होऊन देणार नाही आणि जोपर्यंत तुमचा जुना मीटर आणि नवीन मीटर यांच्यामध्ये तफावतीमधला फरक जात नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला डिस्कनेक्शन करून देणार नाही, तुमचं बिल भरून देणार नाही. आमचा पूर्वी पण असा दावा होता की या अधिकाऱ्यांना त्या कंपन्यांनी दिलेली टार्गेट आहेत त्याच्यामुळे हे त्या काम करतात, परंतु सेक्रेटरी लेवलला, मंत्रालय लेवलला आणि मुख्यमंत्री स्तरावर मुख्यमंत्र्यांनी चार दहा वेळा सांगितलं की अशी कुठलीही सक्ती त्या ठिकाणी करण्यात येऊ नये. तुमचे जुने मीटर चांगले असतील तर जुने मीटर जोपर्यंत खराब होत नाही तोपर्यंत ते मीटर बदलायचे नाही आहेत.